अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला सत्ताधारी म्हणून मिरवायला. इथे मुंबई बुडते आहे आणि फडणवीस कुठे आहे तर नांदेडला अमित शाह बरोबर राजकारण करायला. कालच्या मेट्रोच्या कामामध्ये ह्या लोकांनी 1,500 कोटीचे दलाली खाल्लेली आहे. मी आता सांगतो, आशिष शेलार समोर या. 10.5 वर्ष तुम्ही का हजामती करताय का बसून? काल मुंबईतला सगळा जो महापूर आला बरं का, आणि ही जबाबदारी कोणाची आहे? एकनाथ शिंदे, नगरविकास मंत्री. महापालिका कोणाच्या ताब्यात आहे? कोणाच्या ताब्यात? काल अनेकांच्या स्वप्नामध्ये आनंद दिघे गेले आणि विचारलं एकनाथ कुठे आहे? हो, एकनाथ कुठे आहे विचारलं, कुठे आहे तो एकनाथ? मुंबई ठाणे बुडाला, एकनाथ कुठे आहे? एकनाथ कुठे? तर लांगुल चालन करण्यात अमित शहाचं. एकनाथ कुठे? तर महाराष्ट्र दोह्यांच्या लांगुल चालनात. लक्षात घ्या, अमित शहाने आम्हाला सांगू नये काय आहे ते. हे शेअर बाजारामधले सगळे दलाल आहेत, त्यांना मुंबई अशा तऱ्हेने जुगारावर लावायची आहे. भारतीय जनता पक्ष हा व्यापाऱ्यांचा पक्ष आहे, हा शेटजींचा पक्ष आहे आणि शेटजींनी या मुंबई महाराष्ट्राचं भवितव्य ठरवलं. कालच्या मेट्रोच्या कामामध्ये ह्या लोकांनी 1,500 कोटीचे दलाली खाल्लेले आहे. मी आता सांगतो, आशिष शेलार समोर या. गेल्या 3.5 वर्षात मुंबई यांच्यामध्ये हातात आहे, 35,000 कोटीची कमिशनबाजी झाली आहे आणि त्या पैशातून एकनाथ शिंदे आणि इतर लोकांनी नगरसेवक विकत घेतले. आशिष शेलार याच्यावर बोला. निवडणुका का घेतल्या नाहीत? लोकप्रतिनिधीच्या हाती तुम्ही सत्ता का दिली नाहीत? कोणी असतील ते? हा 35,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम मुंबईतून या लोकांनी लुटलेली आहे आणि त्याच्यातूनच त्यांनी हे नगरसेवक विकत घेण्याचं जे काय मोहीम चालवली मुंबई ठाण्यामध्ये, ती त्या पैशातून चालवलेली आहे, लोकांच्या पैशातून. आणि काल भुयारी रेल्वेची बुडाली ही सुद्धा याच भ्रष्टाचारामुळे बुडाली. 3.5 वर्ष सत्ता कोणाच्या ताब्यात आहे? बघा काय झालं का पंडित नेहरूचं नाव काढतात, महात्मा गांधी, मनमोहन सिंग. अरे 10 वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे ना. 10.5 वर्ष नरेंद्र मोदीच्या हातात आणि मिस्टर अमित शहाच्या हातात सत्ता आहे. 3.5 वर्षापेक्षा जास्त काळ मुंबईची सत्ता कोणाकडे आहे? एकनाथ शिंदे, फडणवीसांकडे आहे ना. काय सांगताय तुम्ही उद्धव ठाकरे आणि शिवसेना? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. जनतेला काल बुडवलं. मेट्रो मोठा गाजावाजा करून मेट्रो, बुलेट ट्रेन, अमुक तमुक, काल हजारो कोटी रुपये पाण्यात बुडाले जनतेचे. फक्त श्रेयवाद, क्रेडिट वॉर याच्यासाठी ही सगळ्या कामांची घाईघाईनं उद्घाटन केली जातात आणि सगळं कोसळलं की मग आमच्यावरती खापर फोडतात. देशात काही झालं की पंडित जवाहरलाल नेहरू, मनमोहन सिंग, इंदिरा गांधी. 10.5 वर्ष तुम्ही का हजामती करताय का बसून?
10.5 वर्ष तुम्ही काय हजामती करतायत देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री?
नाही, पण राऊत साहेब.
तीन मागा माझं बोलणं होऊ द्या. 3-4 वर्ष इथे मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात कोणाची सत्ता आहे? काय करताय तुम्ही? फक्त खा खा खाताय का? काय काय झालं की मग उद्धव ठाकरे अमुक तमुक. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला सत्ताधारी म्हणून मिरवायला. इथे मुंबई बुडते आहे आणि फडणवीस कुठे आहे? तर नांदेडला अमित शहा बरोबर राजकारण करायला. हा, अशोक चव्हाणांचे आमरसपुरी खा, आपलं अशोक चव्हाणांचे आमरसपुरी आणि ढोकला खायला. काल जाऊन बघा ना, मेनू फोटो आले आहेत. मेट्रोची कामं कोणी केली? मेट्रोची कामं आम्ही नाही केली. हे सगळे गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत तिकडे. आता सुद्धा मुंबईतून मुंबई महानगरपालिकेची 3 मोठी कॉन्ट्रॅक्ट 4,500 कोटीची अहमदाबादच्या ठेकेदारांना देण्यासाठी काही नियम बदलले जात आहेत, त्याचा खुलासा मी उद्या करेन.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.